Good morning, Navnath Patil ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आत्ता जस्ट उठलो आहे, आत्ता झाली आहे सकाळ. उठलो लवकरच, पण गाडी वगैरे धुली. आज चाललो ती गाडी सोडायला. संकेतची गाडी आणली होती आपण 2 दिवस करता. आपण गेलो होतो ताईकडे पूजेला, तिकडे तेवढं लांब जायचं होतं म्हणून आपण ती गाडी घेऊन आलो होतो. सो ती गाडी त्याची द्यायला चाललो आहे आता. आता नाश्ता रेडी आहे बघा. आणि इकडे सवितानी हे आंब्याचं लोणचं बनवायला घेतले. हे काय करणार आहे याचं? कसा लोणचं बनवणार, कसं काय?
लोणचा. आता ताई सांगाल कसं बनवायचं.
अच्छा, आमच्या ताईला माहीत आहे कसं आंब्याचं लोणचं बनवायचा. ए मशीन बंद कर, ती टाकी भरली.
बाबा
बाबा हा बंद करा मशीन, बंद बरं करा. भरले ना, भरली ना टाकी?
हो, वाटी वाटी.
हां, या नाश्ता करायला इडली तळून दिली हिने आपल्याला. 2 दिवस लय फिरली ना. कालचा दिवस, काल रात्री आम्ही 12:30 1 वाजता आलो ना, 1 वाजता आलो आम्ही. काल तुम्हाला सांगायलाच विसरलो, कालचा मी ब्लॉग पण नाही बनवला, कारण काल मी गेलो होतो ताईच्या मुलाचा साखरपुडा होता, चिचपाडच्या ताईच्या मुलाचा. अख्खा दिवस घरी होतो, त्याच्यामुळे मी काय ब्लॉग शूटच नव्हता केला. आणि त्याच्यामध्ये संध्याकाळी तिथे गेलो, तिकडे पण नाही मी ब्लॉग शूट केला. तर ही मला बोलत होती की तुम्ही ब्लॉग बनवला नाही का आजचा, बोलले बनवायला पाहिजे. मी बनवायला पाहिजे होता, पण काय दमलो होतो ना मी ते परवा दिवशी रात्री गाडी चालून, त्याच्यामुळं काय बनवायलाच नाही भेटला. अख्खा दिवस गाडी चालवली होती मी, त्याच्यामुळं मी काय बनवलंच नाही ब्लॉग तो. मग आता आज पुन्हा चालू केला, आपल्या डेलीचा ब्लॉग चालू होतील आता. चला आता नाश्ता करून घेतो आणि मी जातो रेती बंदरला ती गाडी द्यायला. बघा गाडी घेऊन चाललो आता मी. आता ही गाडी पोचू आपण तिकडे. जाता जाता पहिला जरा काम आहे, सो जाता जाता कौशाला काम आहे आपल्याला. सो तो काम करून घेऊ आपण कौशाला, मग निघू आपण तिकडे गाडी द्यायला. तोपर्यंत बाय बाय. सविताच्या घरी थांबलो बी ना, असंच उभ्या उभ्यानी वस्तू द्यायची होती त्यांची, ती देऊन टाकली. आता निघलो घरी. घरी बोलतोय जाऊ आता कळव्याला गाडी सोडायला. चला जस्ट बायपास पोचले आता. पूर्ण रस्ता खाली आहे म्हणून काय वाटलं ना. घरी सविताच्या घरी गेलो होतो कौशाला, पण तिकडे पण मी काय थांबलो नाही तिथं मी जास्त. आणि फटाफट तिथून वस्तू द्यायची होती देऊन टाकली ती घरी आणि निघलो आता गाडी द्यायसाठी. ही गाडी पोचवायची आज आपल्याला. आपली रिक्षा त्यांच्या तिकडे उभी करून आलोय ना मी. आता ती रिक्षा आपली घेऊन येऊ. येता येता बायची तर जायचा होता, बघूया टाईम भेटतो का. झाला टाईम, भेटला टाईम तर जाऊया. आणि असं मला काम तर आहेतच मुंबऱ्यामध्ये, शंकर मंदिरची इथं काम आहे म्हणा संजयनगरला, तिकडे पण जाऊन येऊ, जरा एक काम आहे तो करून घेऊ. चला आता भेटू पुढे गेल्यावर.
रेल्वे आले, रेल्वे समोरच दिसली का? ही बघा रेल्वे, ही रेल्वे बघा गेली स्टेशनला. आता मुंब्रा स्टेशनला जाईल. पोचलो आता इथं मुंब्र्याला. याला घेऊन चाललो हॉस्टेलला उद्या मी, आत्मा मलिकला. याला घेऊन उद्या आपण हॉस्टेलला जाणार आहे. सो तुम्हाला मी दाखवतो याचा हॉस्टेल कुठे आहे तो. त्या हॉस्टेलला आम्हाला जायचं याला घेऊन, त्याला हॉस्टेलला राहायचं आहे. तो बोलतो मी तिकडे शिकेन. सो चला या. काय बोलतो मला अजून अंगणात ठेवला. निघलो आम्ही आता. यांनी यांची नारळ घेतले ना. हा बोल,
बने ना बाबाला दे.
ते आता पिशवीन टाकून दे, यांनी चिंबकतील ते.
ना चिमकाचं
नाही, काय पिशवीन द्यायचं त्याने हे होतील ते.
बा दे रे पिशवी.
चला पण आता जाऊ. त्यांना नको हाताने दिली, ही वेगळी ठेवता. घेता. चल चला आपण आता निघू. बाला गेले गाडी आणायला, ती उद्या जायचं आहे ना तो हॉस्टेलला यायला सोडायला. बघा आता उद्यापासून येऊ हॉस्टेलला जाईल आता, म्हणजे अजून गेला ना आता जाईल तो हॉस्टेलला. उद्या ॲडमिशन करायला चालले आम्ही त्याचा. इथं आपली समोर बघा, हे बायसांची ही अख्खी वाडी आहे समोरची, सगळी बायसांची वाडी आहे का ही दिसते ना एवढी सगळी अख्खी बायसांची वाडी. इकडे बघा यो समोरच्या ही खाडी आहे समोर, इच्छा अख्खी खाडी लागतात समोर पाठीमागे दिसते ना, ही समोर अख्खी खाडी आहे. हल्ली भरती आली ना, हल्ली भरती आले म्हणून भरतीचा पाणी बघा तुम्हाला दाखवता इथं. भरतीचा पाणी वर आला सगळं बघा. आता भरती आहे ना आली म्हणून पाणी आहे बघा खाडीचा. ही समोर खाडी आहे. यो इथं स्टेशन आहे साईडला, यो मुंब्रा स्टेशन. यो रस्ता त्यांच्याकडे यायचा, यांच्याकडे गाडी जाते पाठीमागं, म्हणून मी यांच्या घराच्या पाठीमागे गाडी नेतो. आणि मग नंतर मग मी डायरेक्ट हायवेला जातो तिकडे वरती चढायला मेन रोडला. आणि यो मंदिर आहे साती आसराचा, साती आसरा देवीचा मंदिर आहे यो. चला आता आपण जाऊ इथून सरळ घरी, गेले का भेटतात तुम्हाला. इथून वरतून नजारा बघा कसा दिसतो ना. ही आपली मुंब्रा आहे.
चढलोय आता बायपास त्यांच्या इकडनं निघल्यानंतर, कारण खालून गेलो ना तर खालून एवढी ट्रॅफिक असते तर मला कंटाळा येतो तिथून गाडी चालवायला. इकडनं कसं आपला नॉनस्टॉप गाड्या असतात, पण गाडी सुसाट इथून निघून जाते. आपण उद्या जाणार आहे आपल्या बाळाला ते घेऊन ऍडमिशन करायसाठी हॉस्टेलला. सो कुठे जाणार आहे तुम्हाला दाखवतोच उद्या मी उद्याच्या ब्लॉगमध्ये. चला आत्ताच पोचलं शिलपाट्याला आपले. इकडे बघा, आणि गरम होतं तुम्हाला सांगू, असा खतरनाक गरम होतं ना, अरे बापरे बापरे, सांगून सोय ना, एवढं डेंजर गरम होतं. आता असं होले ना का जाता गावा ना डायरेक्ट एसी बसता गावा, बेडरूम मध्ये डायरेक्ट घुसेल ना तो जाऊन. बाईने दिल्या नारळ, हे नारळ काढू पटापट आणि हे काढून टाकू. चला भेटूच तुम्हाला. इकडे बघा, हे बाईने दिल्या बाबाला आंब 2 आणि हे दिल्या बाईने आपल्याला नारळ बाबाला. हे बघा घे,
बाबा, काय याच्यात?
बघा तुम्ही काय दिलंय.
नारळ पाणी.
हा जमेल, उचलेल का तुला? येते का उचलता? हा मग ठेव इथे, ठेव इथेच, ठेव ठेव, घे खेचीत खेचीत नाही तिकडे ओढीत ओढीत.
नाही. नारळ पाणी.
इकडे बघा यांनी कसं ओढीत ओढीत घेतलं. जे काही दही आणि या आंब बाबाला सोड, एक ठेव आपल्याला, ये याच्यातून एक बाबाला पिवलावाला ठेवतो, एक काढ.
आंबा कशाला?
चल आता हे आपण घेऊ वरती.
स्पायसी खाता?
ए आलो कपडे काढून. झाले देवाला का टाईम आहे? हो चालेल, घाल चल. ये ग, तो दुसरा पॅकेट गावला का तुला? आणखी एक गाडीतला काढून ठेवला तर बघ इथं.
कुठचा?
मम्मीला विचार, मम्मीला विचार.
मम्मी, गाडीतला काढून ठेवले पप्पानी.
या ए इकडे बघा ही आता बघा कशी. चामटू, ए चामटू, नाचून दाखव या ना, नाचून नाचते कशी,
पप्पा, आज लगेच होतो.
नाचून दाखव. हा दोन्ही हात वरती कर, हात वरती कर, हा हात वरती कर. नाचशी कशी तू? अशी नाचशील? हा हे बघा ना कशी नाचते बघा, या अशी नाचून दाखीला की. चला मी चाललो जेवायला, बाय.
ताई, हे Navnath Patil
चला सविताने जेवायला बोलले, बघितली कशी माई नाचते, नाचून दाखव बोललं तर कशी नाचते बघली ना. चला या इकडे बघा, तिचा उपवास आहे, तिने खिचडी घेतली खायला आणि आपल्याला ताक आहे. आणि काय बनवलंय का, बटाट्याची उसल ताक. आणि ते तळल्या ना तुमच्या.
ताईने अशी घेतल्या कुठे, ताईने एकाला बनवलेल्या वाटत त्या.
अरे यार तिच्याकडे आहे ते एक्स्ट्रा.
बोलली अशी.
टाइम झालाय आपला जायला गाडीवर, निघलोय आज रिक्षावर. आज आपण चालू केली गाडी आपली. तर सध्या काय इथं आहे नाही आपल्याला असल्यावर, मग बघूया. चल, कल्याणचा भाडा भेटला होता, सो मी तो कल्याण स्टेशनचा भाडा सोडायला गेलो. आता मी आहे आपला टाटा पॉवरचा CNG pump आहे. सो आपण इथून आता डायरेक्ट गॅस भरू आणि आपला इथे येऊ, आपला घरी निघू आपण जायला आपल्या स्टँडवरती. सो आत्ताच घरी आलो आहे, तर वाजल्यात 10 वाजून 52 मिनटं. तिकडनं कल्याणचा भाडा मारून आलो, त्याच्यानंतर तिथं गॅस भरायला मी टाटा पॉवरला गेलो, तिकडनं गॅस भरून झाली, तिकडनं पॅसेंजर घेत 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 शिलफाट्याला आलो. मग शिलफाट्यावरनं पुन्हा एक दिव्याची ट्रिप मारली. आता आल्या घरी, आता मस्त की जेवता आणि मग झोपता. तोपर्यंत बघा आता काय जेवायला गेले ते बघू मी. आता वाजल्यात 11 वाजून 10 मिनटं. आपल्याला असाच या टायमातच लागतो जेवण रोजचाच, कारण लवकर जेवला का मला मग ते नाही जमत, म्हणून मी त्याच्यासाठी या टायमानंच जेवतो. या टायमात जेवलं म्हणजे आपला मस्त बराबर व्यवस्थित होतं आपल्याला. नाहीतर लवकर जेवलो ना तर मग आपल्याला काय नंतर भूक लागते, मग काय ना काय खायला लागतं. मग त्याच्यापेक्षा या टायमात जेवलं म्हणजे बरोबर होतं आपला. इकडे आता अजून एक भाजी येतं बटाट्याची, ती बी आली तर आपण करू सुरुवात जेवायला. बघा भाजी, मुगाची आमटी, चपाती, आंबा आहे तिथं. चला या जेवायला, भेटू जेवल्यानंतर. आता इकडे बघा, हिने मँगोची जोड घेतली, हिने किवी घडले, मी आंबा घाला तो.
दोन एक मँगो खाऊन परत खाला एक मँगो.
बघा एक असा घेतलेला खायला, तो खाऊन झाला. मग आता दुसरा घेतला तिने खायला. तिला लय आवडतो ना असा आहे.
फक्त आंबट आंबा नाही आवडत.
<laughs> फक्त आंबूट आवडून ना हिला.
जे आवडतात आंबे.
<laughs> हे कसं काय आवडतं?
गोड त्याच्यासाठी ऑरेंज बेसर ना त्याच्यासाठी खाते.
अच्छा असं आहे का. <clears throat> अंगठी कोणाला घेतली ती?
फुलवाली बघा.
कर्नाटक घेतली अशीच.
अशी.
खवांच्या नाचत होती इथे मी होतो तेव्हा. आता बसले मस्तपैकी खाते.
असं काय गोव्याला येऊन बसले का? आ?
इकडे केवी <laughs> कसं
इथं काय गोव्याला येऊन बसले का काय पप्पा?
तर बघा, ही आंबा खातं, ही किवी खातं. मला किवी आवडत ना, आंबा खाला मी 2-4 कपच्या खाल्या मी त्याच्या.
पप्पा पप्पा लहान होतं तेव्हा मँगो बोलायला लागला, आता आता मी मँगो बोलायला लागले. मी याला आंबा आणि मँगो बी बोलते.
हा का?
हा काही.
अरे घ्या, मच्छर परेशान करतो.
अरे परेशान बोलतो त्याला, मरतो थांब आता जरा. चला
घ्या लवकर, आहे बघा.
चला, गुड नाईट.
Good night.
आता आम्ही झोपतो, उद्या पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये. उद्याच्या
हा.
उद्या कुठे जाणार आहे पप्पा? उद्या पप्पा बाहेर चाललाय ना हॉस्टेलला?
गोवा.
नाही, हॉस्टेलला चाललाय बेटा, ॲडमिशन करायला डुगू दादाचा.